जेव्हा मी आलो होतो तिथे, ते मुंबईला आता जाणे नाही, आता पुरंदरलाच मुंबई बनवायची. झालं ना आता एअरपोर्ट, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आज पन्नास टक्के भाजीपाला पुण्याला जाणारा हा पुरंदरमधून जातोय. हे होईल की त्यावेळेस मी म्हटलं होतं की बा मुंबईमध्ये आपण जात होतो, मिलमध्ये असायचो, गोदीमध्ये असायचो, प्रत्येक घरातून एक एक माणूस मिलमध्ये असायचा आणि अख्ख्या वर्षभरामध्ये मनी ऑर्डरवर पुरंदरचं अर्थकारण चालायचं. प्रत्येक घरात मनी ऑर्डर यायची. माझे वडील मिल होते, माझी सुद्धा तीच अवस्था होती. मनी ऑर्डर आली चाळीस रुपये पन्नास रुपये किंवा धान्य खरेदी केलं जायचं. मनी ऑर्डर बंद झाल्या, मिल बंद झाल्या, गोदींचे आधुनिकीकरण झालं आणि चित्र असं झालं की मुंबईतला जो शंभर दीडशे वर्षाचं हे जे चक्र होतं, मामा मुंबईत आहे भाचा जायचा, वडील मुंबईत आहे बारावी झाली की आपला पोरगा जायचा, गाठी बांधायला शिकवले, दोघांचे पगार सुरू झाले की अर्थार्जन सुरू व्हायचं. हे सगळं अर्थचक्र कोलमडलं ब्याऐंशीपासून. आणि म्हणून मी ठरवलं.